<laughs>
ठेवून दे, ठेवून दे बा.
उचल उचल.
अरे हायदा याच्यात.
किती आहेत?
दोनात दोन.
आण बाहेर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा आलो आहे खेकडे पकडण्यासाठी आणि आजचे जे आपले ट्रॅप आहेत ते आगळे वेगळेच आहेत. म्हणजे आपण पिप्याचे ट्रॅप केले, मागच्या वेळेस आपण पाईपाचा वापर केला होता. तर बघू शकता सुनील आणि अंक्या आणि बाळा हे तशी करत आहेत पिप्याची जे जे आपले ट्रॅप आहेत ते. आणि आपण ट्रॅप कशा पद्धतीने बनवला तर बघू शकता, आपण एक पिप्पा घेतला, जे रिकामा पिप्पा असते ते आपण घेतला आणि त्याला आजूबाजूने जे आहेत पूर्णपणे भोकं पाडून टाकलेत. आणि येथून जे बाटल्याचं जे आपल्या स्प्राईटचं बॉटल किंवा थम्सअप कुण्याही असेल तर आपण त्याचं तोंडाचा थोडं थोडं असं कापलं आहे कैचीने आणि त्याचं जे तोंड असते तेच घेतलं आपण, याला छेदं पाडून ताराने बांधून टाकलं आहे. आणि मागूनसुद्धा आपण खेकडे काढण्यासाठी फाडलं आहे थोडं, इथे बघू शकता. आणि यामध्ये आपण शेरण्या टाकल्यात खाण्यासाठी त्यांना, म्हणजे वास सुटतो, म्हणजे एकदा खेकडा गेला की आतमध्ये येणार नाही पुन्हा. तर बघू शकता आपण हे शेरण्याचा वापर केला यामध्ये, म्हणजे छोट्या आहेत ही, अजून पिकलेल्या आहेत. तर बघू शकता याचा आहे, ही शेरणे वापरली आपण, कारण आपल्याला शेतामध्ये भरपूर जागी आपल्याला भेटते. आणि बाळासुद्धा कोंबडीचे आतडे घेतले, थोडेफार आणले त्यांनी आणि त्याला भाजल्या गेले, म्हणजे त्याचं जे तेल असते ते सुटते. आणि बाळा जे काटूक घेत आहे छोटंसं, त्याला लावत आहे. ते लावून जे शेवटचा जो भाग आहे त्या ठिकाणी आपण ते चिंदकामध्ये बांधलेले जे कोंबड्याचे आतडे आहेत ते आपण घेणार. तर बघू शकता अशा प्रकारे बाळांनी याला बांधले आणि तो चिरकुटामध्ये बांधून आणि शेवटच्या टोकामध्ये लावणार आणि सुनील हो पूर्णपणे बांधून टाकणार सध्या. तर हा पण अशाच प्रकारे आहे. आपण चारीच्या चारी पण पिपे आणि मागच्या वेळेसचे आपले जे ट्रॅप आहेत ते सुद्धा घेऊन आलो आहे आपण. म्हणजे मागच्या वेळेस आपल्याला भेटले होते 4-5 खेकडे भेटले होते, म्हणजे त्यावेळेस आपण व्यवस्थित बांधले नव्हते, निघू निघू जाऊ लागले होते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजच्या व्हिडिओला. <laughs> आमचं मोगली. तर मित्रांनो, आता सध्या आपण झालोय रेडी, म्हणजे आपले जे ट्रॅप आहेत ते पूर्णपणे झालेत. आता आपण टाकणार आणि आता आपण चांगली जागा जे बघणार, म्हणजे आपल्याला जे ट्रॅप आहेत ते आपल्याला टाकण्यासारखे जी जागा आहे दगड वगैरे त्या ठिकाणी खेकडे असतात त्या ठिकाणी आपण टाकूया. तर आपले ट्रॅप वगैरे झालेत. चला,
टाटा काढ तुझा दुकान.
हा बबल्या.
देतो मग मी.
त्याच्यातच खा नाही तर काय करू? डुबत नाही इकडे.
ओ भाई,
ओ भाई साहब इधर देख, कम ऑन बेबी.
म्हणजे इथं लपले ना जरा.
हां, सरका म्हणलं तसं पडाव.
थांब, मी जातो खाली.
हां,
जातो ना, पाणी जास्त असतं.
मग कुठं बांधतो रे? ए, तार पुरत नाही.
बांधायला तार इथे बांधून टाकतो पाणी. तर मित्रांनो, बांधण्याचं कारण म्हणजे पाणी वाढत आहे. त्या दिवशी पाणी येतं नव्हतं, त्यामुळे आज पाणी वरून सोडलंय. आपले पिपे जे आहेत वाहून जाऊ नये यासाठी आपण तार वापरत आहोत.
इथे घातली इथे.
इथं उकी राहते ना.
ते तोंडाला पाठीमाग हात लावून फिरून बघ. हे? पलटी पडू नाही, पाण्यात जोर आला तरी पडेल का पलटी पडू तर?
नाही
बा या दगडा ठेवून दे, कसं वाहून जात ना आलं तरी जास्त. बाबा, पाणी थंड आहे की नाही?
आहे ना, नाही गोटा ठुटे.
आणखी एक गोटा घे रे. बा, गोटा बघत आहे डुबून. भेटला की नाही?
टाकला.
ठेवला.
हवा आहे आता टाकू आपण.
बाळा त्याला पलीकडे पाठ.
आपण सपोटीला वरून गोटे ठेवणार.
ए
तर मित्रांनो फायनली आपले जे ट्रॅप आहेत ते पूर्णपणे टाकलेले झालेत आणि आता आपण निघणार घरी, डायरेक्टली येणार आपण उद्या. तर बघूया सकाळी आपल्याला खेकडे किती भेटतात काय नाही.
भेटे खूप भेटे.
तर मित्रांनो आपला इथं एक टाकला होता ट्रॅप.
आपण पहिले काढतो आपण.
काढ बाळा, उचल उचल.
अरे हाय दादा याच्यात दोनात दोन
किती आहेत आण बाहेर. तर मित्रांनो 2 खेकडे आहेत म्हणत आहे. आपला पहिलाच ट्रॅप आहे हा.
दोनात किती ना तिकडे दिसणार.
आहेत आहेत चांगल्या साईजचे आहेत, 2 दिसत आहेत, चांगल्या साईजचे दिसत आहेत त्याच्यातनी. तर आपण थोड्या वेळाकडे काढूया. आता आपला दुसरा ट्रॅप काढून घेऊया. सुनील येतला घे. इथे एक दोरी बांधून ठेवली आपण. हा लय मोठा लय इथं.
एवढं नाही का असे?
जाऊ दे.
हे आपला दुसरा.
हॅलो त्याला फेल ट्रॅप गेला हा.
टाकून दे.
नाही काय कमी
टाकून दे.
तर हा व्यवस्थित बसला नव्हता रे.
आदर आहे.
मित्रांनो इथं कुठेतरी टाकलाय म्हणते, कारण बाळानं टाकलेले आहे त्याच्यातनी. हा पाईप आहे आपला.
बाळा एक ती अबे आतडी बाहेर काढली मी. बाहेर काढून टाकले.
अरे यार
गेला आतडे निघून होता बाहेर.
ते तोंडापुशी लावली होती रे आपण. तिथं जवळपास आहे का बघ बरं खेकडा.
जवळपास काय दिसते आता.
जाऊ दे. निघला छटण्या पडायला तर.
निघला निघला निघला. कुठे गेली शिरणी?
पाहू शकता मित्रांनो.
तर मित्रांनो येथे एक पिप्पा टाकलाय आपण.
चांगलं उचल बा. यार चालू आहे बी अजून एक.
काय झालं नाही का?
नाही आता नाही.
जाऊ दे, हा पण फेल गेलाय. बघू शकता हा ट्रॅपमध्ये आला आपल्या एवढा मोठा खेकडा. तर खोलूया आपण, यामध्ये सुद्धा आला.
वय साला डसका
तर मित्रांनो आपण हे सोडून घेऊया, कारण आपण इथून खेकडे काढायचे आपल्याला.
कापते ना हात.
तर मित्रांनो बघू शकता चांगल्या साईजचे भेटले खेकडे. मित्रांनो इथे एक टाकला होता आपण ट्रॅप, पाणी उतरून गेलं. आले आले, छोटे छोटे आहेत, दोन तीन आहेत बघा. छोटे छोटे दिसत आहेत त्यामध्ये. काढ रे बोलल्या आहे का बघ बरं, दिसेना झालं बरोबर. असं काढ. अरे यार, तर दुधी खेकडा आहे मित्रांनो यामध्ये, जिवंत आहे रे. छोटे, एकदम छोटे छोटे खेकडे आहेत. कुठला की रे ते पल्ला की जिवंत आहे अजून. ते तिकडे धर.
चला
छोटे छोटे खेकडे आहेत.
चला.
गेला तो. सोडून दे. तर मित्रांनो येथे एक पिपा आहे, पाहू शकता. तर हा आपण पिपा काढणार, यामध्ये किती भेटतात काय माहीत. आणि आता आपण तिकडे 2-3 काढून आलो, पण आपल्याला त्यातले भेटले नाही. एका दोन याच्यात दोन भेटले आणि एका याच्यात एक भेटले, आणि पायपामध्ये छोटे छोटे भेटले. बाळा येत आहे, येतला की कुठं आहे रे? हा इथं आहे. याला दोरी नाही का रे बाळा? दोरी नाही. बापरे, थंड चक्कर पाणी आहे. हा आहे रे याच्यामध्ये, आहे आहे. हा ते दिसायला नाही याच्यात. हा
त्याच्यात टाक, त्याच्यात टाक, त्याच्यात टाक, त्याच्यात टाक.
ते दिसायला का रे? यामध्ये आहे मित्रांनो, छोटंसं आहे जास्त, तरी पण चांगली साईज दिसत आहे. <coughs> याला कसं काढतो रे?
सोडा लागतं.
दोनच तार आहेत आणि याला काढ बरं याच्यातला बघू खेकडा.
इकडून पटकन असं करून.
नाही निघत, तसं नाही निघत. हे तार आहेत, पिंगाळून आहेत.
या फायदा तिथे हे करूच राहतो त्याला, हे करून टाकणं उलट म्हणालो.
उलट निघत नाही रे, अटकून बसला ना खेकडा तू.
अभिजान पिपा धरला.
पिपा धरलाय.
एक तार सोडला असता तर निघत होता.
हे बघ, हे धरून आहे.
पिप्पाला धरला.
हे बबल्या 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 मोकळं सोडून दे त्याला, निघून जाते बाहेर. ठेवून दे, खाली ठेवून दे.
ठेव, चांगली साईज आहे याच्यामध्ये. तर मित्रांनो आपल्याला भाजीपुरते खेकडे मिळाले. जास्त नको फाडू, आपल्याला टाकायचं अजून.
आला. हा, अटकला.
<laughs> तार अटकायला नको काढू, तार एक साईड करून टाकणं.
ठेवून दे, ठेवून दे बा.
आता रे बा. ये जादू का.
हा कसली साईज आहे बघा मित्रांनो, चांगली आहे. पकड बबल्या, टाकून दे त्यात. तर मित्रांनो हा ट्रॅप आपला खाली गेला. हे शरण्या टाकून देतात. हे आहे आपण त्यांना चारा म्हणून टाकलं होतं शरण्या शेतातल्या छोट्या छोट्या, आणि कोंबडीचे आतडे टाकले होते, पण कोंबडीचे आतडे सर्व खाऊन टाकलेत. हे
एक फोटो
मित्रांनो झिंगा आला पाहू शकता.
<laughs> खेकडा
छोटा
हे खेकडा घेऊन का ते पल्ला खाली.
आहे का?
इकडं आलाय.
किती छोटा आहे रे याच्यात.
त्याला सोडून दे, पुणे लागते आपल्याला, पुणे लागते त्याला, सोडून दे.
सोडून दे, सोडून दे छोटे छोटे खेकडे.